आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. काही ठळक बातम्या. मुंबई इथं नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्सच्या स्थापनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. फिक्की आणि सीआयआयची असणार भागीदारी. केंद्रीय मंत्रिमंडळानं गगनयान कार्यक्रमाची व्याप्ती वाढवून भारतीय अंतरिक्ष स्टेशनच्या पहिल्या युनिटला दिली मंजुरी. चंद्रयान चार मोहिमेचाही होणार विस्तार. अल्पवयीन मुलांसाठीच्या वात्सल्य या नव्या पेन्शन योजनेचा केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या हस्ते आरंभ. नागपूर जिल्ह्याचा ऑनलाईन सहभाग. आणि बॅडमिंटनमध्ये ऑलिम्पिक विजेत्या ग्रेगोरिया तुनजुंगला सरळ सेटमध्ये पराभूत करत नागपूरच्या मालविका बन्सोड हिची चायना ओपनमध्ये दमदार सलामी. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज अनेक महत्त्वपूर्ण प्रकल्पांबाबत निर्णय घेण्यात आले. देशभरात एकाच वेळी निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा करणाऱ्या वन नेशन वन इलेक्शनच्या अंमलबजावणीच्या शक्यता पडताळण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या उच्चस्तरीय समितीच्या शिफारसी सरकारनं आज स्वीकारल्या आहेत. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांना माहिती देताना सांगितलं की माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या उच्चस्तरीय समितीनं राजकीय पक्ष आणि तज्ज्ञांसह संबंधितांशी याविषयी विस्तृत चर्चा केल्यानंतर या शिफारसी करण्यात आल्या आहेत. वन नेशन वन इलेक्शनची अंमलबजावणी दोन टप्प्यात होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेतल्या जातील, तर पंचायत आणि नगरपालिका यासारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सार्वत्रिक निवडणुकीच्या शंभर दिवसांच्या आत घेतल्या जातील. केंद्रीय मंत्रिमंडळानं फॉस्फेटिक आणि पोटॅशिक खतांवर रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी पोषण आधारित अनुदान दर मंजूर केले आहेत. सरकारनं शेतकऱ्यांना किफायतशीर दर देण्यासाठी आणि ग्राहकांसाठी जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीतील अस्थिरता नियंत्रित करण्यासाठी प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियानाच्या योजना सुरू ठेवण्यास मान्यता दिली आहे. त्याचप्रमाणे सरकारनं एकूण एकोणऐंशी हजार एकशे छप्पन कोटी रुपयांच्या प्रधानमंत्री जनजाती उन्नत ग्राम अभियानाला मंजुरी दिली आहे. ही योजना सक्षम पायाभूत सुविधांचा विकास करून आर्थिक सक्षमीकरण, दर्जेदार शिक्षण आणि आरोग्याची उपलब्धता सुनिश्चित करून आदिवासी समुदायांची सामाजिक आर्थिक स्थिती सुधारेल. Animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटीसाठी नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्सच्या स्थापनेला मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. हे केंद्र मुंबई इथं स्थापन केलं जाणार असून फिक्की आणि सीआयआय यांची यात भागीदारी असेल. याद्वारे संशोधनासह विविध क्षेत्रातील तज्ज्ञांना एकत्र आणत नवनिर्मितीसाठी प्रयत्न केले जाणार आहेत. यासोबतच बायो मॅन्युफॅक्चरिंग आणि बायो फाउंड्री या नवीन घटकासह बायोटेक्नॉलॉजी रिसर्च इनोव्हेशन आणि उद्योजकता विकास योजनेला देखील केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळानं गगनयान कार्यक्रमाची व्याप्ती वाढवून भारतीय अंतरिक्ष स्टेशनच्या पहिल्या युनिटला मंजुरी दिली आहे. भारतीय अंतरिक्ष स्टेशनच्या पहिल्या मॉड्यूलच्या विकास आणि कार्यप्रणालीसाठी विविध तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिक आणि प्रमाणीकरण करण्यासाठी मिशन गगनयान कार्यक्रमाची व्याप्ती करण्यात आली आहे. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत भारतीय अंतरिक्ष स्थानक बी ए एस एक ची प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. त्याचप्रमाणे चंद्रयान चार मोहिमेच्या विस्ताराला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. चंद्रावर मानव पाठवण्यासाठी आवश्यक तयारी तयारी करणं, त्यासाठी यान चंद्रावर उतरवणं आणि त्यानंतर त्याला सुरक्षित पृथ्वीवर परत आणणं या मोहिमेचा भाग आहे. शुक्र मोहिमेलाही केंद्र सरकारनं आज मंजुरी दिली. शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी वर्धा इथं सकाळी अकरा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पीएम विश्वकर्मा योजनेचा वर्षपूर्ती सोहळा स्वावलंबी मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याची प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. या सोहळ्याला राज्यपाल, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्री उपस्थित राहणार आहेत. अमरावती इथल्या पीएम मित्रा पार्कचं ई भूमिपूजन, आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र योजना आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना या राज्य शासनाच्या दोन योजनांचा शुभारंभही पंतप्रधानांच्या हस्ते यावेळी होणार आहे. यावेळी पीएम विश्वकर्मा योजनेतील यशस्वी गाथा दर्शवण्यासाठी थीम पॅव्हेलियनची निर्मिती करण्यात आली असून त्यामध्ये देशभरातील अठरा कारागिरांच्या कलाकृतींच्या प्रदर्शनाचा समावेश आहे. समारंभानंतर दोन दिवस हे प्रदर्शन सर्व नागरिकांसाठी खुलं राहणार आहे. थीम पॅव्हेलियन इथं कारागिरांशी संवाद साधल्यानंतर पंतप्रधान जनसभेला संबोधित करतील. दीड हजार विश्वकर्मा, पाच हजार आयटीआय प्रशिक्षणार्थी, स्वयंसहाय्यता गटाच्या वीस हजार महिलांसह पन्नास हजारांचा जनसमुदाय यावेळी उपस्थित राहणार आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचे नेते लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची हत्या करण्याच्या, त्यांना शारीरिक इजा पोहोचवण्याच्या धमक्या देत आहेत. हे अत्यंत गंभीर आहे. या संदर्भात काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधानांना पत्र लिहिलं आहे, पण अद्याप या धमकीबाजांवर कारवाई करण्यात आली नाही. या धमक्या गंभीर असून सरकारनं याच्यावर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी उद्या गुरुवारी काँग्रेस पक्ष राज्यभर रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. दरम्यान लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून धमकी देणाऱ्या भाजप खासदार अनिल बोंडे यांच्या विरोधात अमरावतीत गुन्हा दाखल झाला आहे. काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर, खासदार बळवंत वानखेडे यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पोलीस आयुक्त कार्यालयात ठिय्या मांडून आंदोलन केल्यानंतर भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे ब्याण्णव, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे छप्पन दोन या कलमांतर्गत अमरावतीच्या राजापेठ पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या अल्पवयीन मुलांसाठीच्या वात्सल्य या नव्या पेन्शन योजनेचा शुभारंभ आज नवी दिल्ली इथून केला. या राष्ट्रीय शुभारंभ सोहळ्यात नागपूर जिल्ह्याचा ऑनलाईन सहभाग होता. नागपूर येथील स्कूल ऑफ स्कॉलर्स, बेलतरोडी येथील विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांनी या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण पाहिलं. तसंच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं संबोधन सुद्धा ऐकलं. नागपूर जिल्ह्यातील अग्रणी बँक असलेल्या बँक ऑफ इंडियाद्वारे आयोजित या कार्यक्रमात बँक व्यवस्थापक मोहित गेडाम, नाबार्डचे सहाय्यक व्यवस्थापक सचिन सोनोने आणि स्कूल ऑफ स्कॉलरच्या मुख्याध्यापक उमा भालेराव उपस्थित होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांच्या पालकांनी एनपीएस वात्सल्य या योजनेविषयी विचारलेल्या प्रश्नांना अधिकाऱ्यांनी उत्तर देऊन त्यांचं शंका समाधान केलं. एनपीएस वात्सल्य योजनेमुळे लहान वयातच मुलांना पैशाच्या बचतीचं महत्त्व कळणार असून आपण नक्कीच आपल्या मुलाच्या उज्ज्वल आणि सुरक्षित भविष्यासाठी एनपीएस वात्सल्य खाते उघडणार असल्याची भावना यावेळी पालकांनी व्यक्त केली. एनपीएस वात्सल्य ही शून्य ते अठरा वयोगटातील बालकांसाठी नवीन पेन्शन योजना आहे. पालक आपल्या मुलांच्या नावे या पेन्शन योजनेत महिन्याला किमान एक हजार तर वर्षभरात कमाल अमर्यादित रुपये जमा करू शकतात. पाल्य अठरा वर्षाचा झाल्यावर हे खातं अखंडपणे नियमित एनपीएस खात्यात किंवा एनपीएस नसलेल्या योजनेत रूपांतरित केलं जाऊ शकतं. यामुळे मुलांसाठी दीर्घकालीन बचत आणि आर्थिक नियोजनाला हातभार लागणार आहे. भारतीय बॅडमिंटनपटू मालविका बनसोड हिनं आज गांगझू इथं चायना ओपन दोन हजार चोवीस B W F super thousand स्पर्धेत महिला एकेरीच्या पहिल्या फेरीत जागतिक क्रमवारीत सातव्या क्रमांकावर असलेली आणि पॅरिस ऑलिम्पिकच्या कांस्य पदक विजेती ग्रेगोरिया तुंजुंग हिला पराभूत करून कौतुकास्पद कामगिरी केली. या स्पर्धेतील पाचव्या मानांकित ग्रेगोरियाला सव्वीस चोवीस, एकवीस एकोणीस अशा सरळ सेटमध्ये हरवत मालविकानं हा दमदार विजय मिळवला. नागपूरमध्ये जन्मलेली आणि नागपूर मेट्रोची ब्रँड अँबॅसेडर असलेली मालविका बनसोड मागील अनेक वर्षांपासून बॅडमिंटनच्या ज्युनियर सर्किटमध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. जानेवारी दोन हजार बावीसमध्ये सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय स्पर्धेत रौप्य पदक जिंकल्यानंतर ती सर्वप्रथम चर्चेत आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जागतिक पर्यावरण दिनी सुरू केलेल्या एक पेड माँ के नाम या अभियानाअंतर्गत माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं आजपर्यंत सुमारे सात हजार झाडं लावली आहेत. देशभरातल्या शहरी आणि ग्रामीण मिळून विविध कार्यालयात हे अभियान राबवण्यात आलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यापासून अभियानात योगदान द्यायला सुरुवात केली. कालपासून सुरू झालेल्या स्वच्छता ही सेवा अभियानातही माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या कार्यालयांमध्ये वृक्ष लागवडीचं काम हाती घेतलं आहे.
या अंतर्गत आकाशवाणी नागपूरच्या परिसरात आज वन विभागाच्या प्रमुख सौमिता बिश्वास यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. याप्रसंगी आकाशवाणी नागपूरचे उपमहासंचालक रमेश घरडे, कार्यक्रम प्रमुख रचना पोपटकर गजभिये आणि आकाशवाणीचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. आकाशवाणीच्या इतर कार्यालय परिसरात लावण्यासाठी वन विभागानं रोपटी उपलब्ध करून दिली आहेत. आज आणि उद्या नागपूरसह विदर्भाच्या सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. मुंबई इथं नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्सच्या स्थापनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता, फिक्की आणि सीआयआयची असणार भागीदारी. केंद्रीय मंत्रिमंडळानं गगनयान कार्यक्रमाची व्याप्ती वाढवून भारतीय अंतरिक्ष स्टेशनच्या पहिल्या युनिटला दिली मंजुरी. चंद्रयान चार मोहिमेचाही होणार विस्तार. अल्पवयीन मुलांसाठीच्या वात्सल्य या नव्या पेन्शन योजनेचा केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या हस्ते आरंभ. नागपूर जिल्ह्याचा ऑनलाईन सहभाग आणि बॅडमिंटनमध्ये ऑलिम्पिक विजेत्या ग्रेगोरिया तुनजुंगला सरळ सेटमध्ये पराभूत करत नागपूरच्या मालविका बन्सोड हिची चायना ओपनमध्ये दमदार सलामी. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.